महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
शेतकऱ्याचं शोषण थांबलंच पाहिजे, शेतकऱ्याची लुटमार थांबलीच पाहिजे, शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, एकजूट जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद, दूध उत्पादकांची एकजूट जिंदाबाद. सगळ्या दूध संघांचा धिक्कार असो, खाजगी कंपन्यांचा धिक्कार असो, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या इन्कलाब जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद.
धरणे आंदोलन सुरू आहे. सरकार अनुदान देखील आता वर्ग करायला सुरुवात केलं असतानाही असमाधानी काय दूध उत्पादक?
कोतुळच्या आंदोलनाला 10 दिवस झालेत. शेतकरी इथे ठाण मांडून बसलेले आहेत. कोतुळ आज बंद पुकारण्यात आला आणि आज दहीऐवजी दूध हंडी फोडून परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 40 रुपयाचा हमी भाव हा दुधाला मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू शेअरिंग आणि त्याचबरोबर FRPचं संरक्षण दुधाला मिळालं पाहिजे, यासाठी शेतकरी लढतायत. 30 रुपये सरकारने शासनादेश काढला की 30 रुपयाचा भाव हा खाजगी कंपन्यांनी द्यावा, मात्र तशा प्रकारचा कायदा नसल्यामुळे खाजगी कंपन्या सरकारच्या ह्या आदेशाला जुमानत नाहीयेत आणि त्यामुळे ते भाव द्यायला आज त्या कंपन्या तयार नाहीत. 5 रुपयाचं अनुदान जाहीर केलंय, मात्र मागचा अनुभव फार वाईट आहे. शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं नाही. 40-80% शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते. त्यामुळे अनुदान किंवा असे शासन आदेश नको, काहीही करा परंतु 40 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना द्या, अशा प्रकारची आर्त हाक महाराष्ट्राचे दूध उत्पादक या ठिकाणी घालतायत. आज पक्ष पार्ट्या झेंड्यांच्या पलीकडे जात, नेत्यांच्या पलीकडे जात स्वतः दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेले नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. शासनाने अंत पाहू नये ही विनंती मी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करतोय. जर हे झालं नाही तर मात्र महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या संपाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तरी दूध उत्पादक असमाधानी काय?
वस्तुस्थिती अशी आहे, दुधाचा एकंदरीत उत्पादन खर्च जर बघितला तर साधारणपणे सर्व त्यातमध्ये जर धरलं, शेतकऱ्याची मेहनत, शेती आणि बाकीचं सगळं पशुखाद्य, औषधं हे सगळं जर धरलं तर साधारणपणे 41 रुपयापर्यंत दुधाचा उत्पादन खर्च आहे. परिस्थिती अशी आहे, उत्पादन खर्च जर 41 रुपये आहे, 27 रुपये सध्या भाव आहेत, त्यात 5 रुपये शासन म्हणजे 32 रुपये बाजार होणार. आणि शासनाचं म्हणणं आहे की 30 रुपये संघाने द्यावेत, 5 रुपये आम्ही देऊ. परंतु आतापर्यंत एकाही संघाने ती अट मान्य केलेली नाही. म्हणजे 30 रुपये द्यायला ते तयार नाहीत.
आणि शासन फक्त 5 रुपये देणार आहे. 27 आणि 5 32 रुपये होणार, 41 रुपये उत्पादन खर्च आहे, तर आम्ही समाधानी कसं व्हायचं त्या मुद्द्यावर?
मी आहे सरकारकडे 10 दिवसापासून तुम्ही आंदोलन करताय, अद्यापही दखल घेतली गेलेली नाही, काय पुढची भूमिका असणार आहे?
राज्याच्या सरकारनं जी काही बैठक आयोजित केलेली होती त्या बैठकीला प्रतिनिधी म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणी जे काही गाऱ्हाणं आहे शेतकऱ्यांचं त्या मंत्री महोदयापर्यंत मी पोहोचवलं. मंत्री महोदयांना विनंती केली का शेतकरी म्हणतायत का अनुदानाचा यामागचा वाईट अनुभव आहे, त्याच्यामुळं अनुदान पूर्णपणे शेतकरी नाकारतायत. प्रति लिटर 40 रुपयाची मागणी केलेली आहे. जो काही द्यायचा आहे तो उत्पादन खर्चानुसार भाव दिला पाहिजे हे म्हणणं त्या ठिकाणी मांडलं. परंतु मंत्री महोदयांनी आणि त्या ठिकाणी जे काही आज खाजगी कंपन्या बसलेल्या होत्या दूध संघाच्या, त्यांनी सुद्धा सध्या दिलेला 30 रुपयाचा भाव सुद्धा नाकारला आहे. त्याच्यामुळे निराशा पदरात पडली आणि हे आंदोलन आम्ही पुढे चालू ठेवलेलं आहे. आमची एकच अपेक्षा आहे का अनुदान नको, आम्हाला भाव हवा आहे, हक्काचा भाव द्या, आमच्या शेतकऱ्याला सुखी करा, आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करा, ही एक आमची मागणी.
शेतकऱ्याचं शोषण थांबलंच पाहिजे, शेतकऱ्याची लूटमार थांबलीच पाहिजे, शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, एकजूट जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद, दूध उत्पादकांची एकजूट जिंदाबाद, सगळ्या दूध संघांचा धिक्कार असो, खाजगी कंपन्यांचा धिक्कार असो, शेतकऱ्यांना लुटणार इन्कलाब जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद.